आपल्या पक्षाबाबत आपण जिल्ह्यात म्हणा किंवा जे जे आपल्या अखत्यारीत आहे भाऊ, तिथे शिवसैनिक कशा प्रमाणे जोडत आहे?
या ठिकाणी माझ्याकडे ह्या रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्ह्याची जबाबदारी ही चार महिन्यापूर्वी उद्धवसाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी माझ्या खांद्यावर टाकली आणि ज्याप्रमाणे मी वीस वर्ष शिवसेना जिल्हा प्रमुख या पदाला न्याय दिला तसा न्याय संपर्क या तालुक्यांना जिल्ह्यांना मी देत आहे. या ठिकाणी रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रत्येक महिन्याला माझ्या दोन या ठिकाणी भेटी झाल्यात. कार्यकर्त्यांच्या अडचणी, बैठका, आंदोलन याच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला मी त्या ठिकाणी जात असतो. कार्यकर्त्यांच्या अडचणी, पदाधिकाऱ्यांच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि त्याच्यावर उपाययोजना, आंदोलन असेल, निवेदन असेल किंवा समाजसेवेचे काम असेल, या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा घराघरापर्यंत कसा पोहोचेल अशा मानस माझा आहे आणि त्या पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची वाटचाल सुरू आहे.
Police कार्यालयाने आतापर्यंत जे सर्वे केलेला आहे तर तुमची कार्यपद्धतीमुळे आणि जेव्हा आपली वर्णी लागली तेव्हापासून तुमची कार्यपद्धतीमुळे वाढता ओढ जनसामान्य म्हणा की कार्यकर्ता वाढता ओढ आपल्याकडे आहे, याचे मुख्य कारण काय?
याचं मुख्य कारण असं आहे की मी वयाच्या चौदाव्यापासून शिवसैनिक आहे. मला चाळीस वर्ष आता होत आहेत आणि म्हणून जनसामान्य जनता, नागरिक आणि पदाधिकारी, शिवसैनिक यांच्या काय अपेक्षा आहेत, काय समस्या आहेत, एकदम थोड्या असतात आणि त्या जर आपण सोडवल्या, त्यांना संवाद दिला, त्यांचं बोलण्याला आपण दाद दिली किंवा त्यांच्या ज्या छोट्या मोठ्या समस्या आपण सोडवल्या, काही फोनने सोडवल्या, काही प्रत्यक्ष ऑफिसला जाऊन सोडवल्या, काही ग्राउंड लेवलवर जाऊन सोडवल्या, तर त्या शिवसैनिकाला वाटतं की माझं फार मोठं काम झालं. समस्या ह्या लहान लहान असतात, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड किंवा कुठला दाखला, जातीचे प्रमाणपत्र, लहान लहान समस्या असतात. त्यांचं काही एवढ्या मोठ्या समस्या नसतात की आम्हाला हा मोठा रस्ता करून द्या की मोठी धरण करून द्या, अशा काही समस्या नसतात. ह्या लहान लहान समस्या असतात आणि त्या मला माहिती आहे. मी चाळीस वर्ष संघटनेमध्ये काम करतोय. समाजसेवाच्या आणि आंदोलनाच्या माध्यमातून संघटना ही वाढत असते आणि कार्यकर्ते वाढत असतात. कार्यकर्त्यासाठी जे जितकं तुम्ही भांडलं, जितकं त्यांच्या सहवासात राहिलं, तेवढे कार्यकर्ते तुमच्या संघटनेमध्ये येतील आणि तुमची संघटना ही मोठी होईल. आणि त्याच त्याच पद्धतीनं काम करण्याची पद्धत मानस माझ्या आहे आणि ते करतो आहे. आणि म्हणून शिवसेना संघटनेमध्ये या ठिकाणी एक कार्यकर्ते तयार होत आहेत, येत आहेत आणि आनंदाचं वातावरण आहे. काही लोक संघटनेमधून जात आहेत, परंतु ते पद आणि पैशामुळे जात आहेत. पण तो पद आणि पैसा हा थोडा काळसाठी असतो, तो काळ निघून गेला, परंतु त्यांचं तो काळ गेला की ते त्या ठिकाणावर ते येतात. आणि अशा पद्धतीनं त्यांच्याकडे आम्ही लक्ष न देता की मोठी रेषा मारण्याचा प्रयत्न आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी करत असतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला पुढे भविष्यामध्ये चांगलं गतवैभव निर्माण होईल ही आशा आम्हाला आहे.
भाऊ, निवडणुका तोंडावर आहे, तर आपण कशा पद्धतीने निवडणूक लढणार? स्वबळावर त्या आघाडीतून?
या ठिकाणी आम्ही आता प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचतोय, बैठका घेतोय आणि जशी काही कार्यकर्त्यांची इच्छा असेल की स्वतंत्र लढा किंवा इथे आघाडी करा, अशा पद्धतीने जशी मागणी येईल तशी आपण त्या तालुक्यावर वरिष्ठांना विचारून त्या तालुक्याला आपण संमती देणार आहोत. कारण एकत्र लढण्यापेक्षा तीन पक्ष मिळून किंवा चार पक्ष मिळून जर लढले तर ह्या बलाढ्य राक्षसाला जो अवैध पैसा जमा करून तहार तोंडाने पैसे खाऊन जो राक्षस माजलेला आहे त्या राक्षसाचा वध कसा करायचा त्या पद्धतीनं या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जिल्हा लेवलही चर्चा चालू आहे आणि तालुका लेवलही चर्चा चालू आहे. तसा निर्णय आम्ही वरिष्ठांना विचारून घेणार आहोत.
पण जास्त Police kayda सर्वेमध्ये जास्त ओढ तर आघाडीकडेच दिसून येत आहे.
जसं साहजिकच आहे की सत्ताधारी पक्षांकडे इच्छुक खूप आहेत, त्याच्यामुळे तिथे उमेदवारी मिळेल का नाही, तिथे निवडून येऊ का नाही, तिथे पद आहे, पैसा आहे, सत्ता आहे, सर्व काय आहे. परंतु त्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांचा प्रश्न, मजुरांचा प्रश्न, नागरिकांचा प्रश्न याच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडी भांडते बा, आणि म्हणून आघाडीकडून आपण जर उमेदवारी घेतली तर लोक आपल्याला प्रतिसाद देतील आणि आपण निवडून येऊ असं लोक इच्छुकांची अपेक्षा आहे. म्हणून आपल्याकडे त्यांच्या आघाडीकडे ओढा जास्त आहे.
धन्यवाद भाऊ, आपण अमूल्य वेळ दिल्याबद्दल.